नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या housewife ज्योती या यूट्यूब चॅनलमध्ये. आजची आपली रेसिपी आहे मोड आलेल्या मटकीची भाजी. ही भाजी खूप वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते, परंतु माझ्या या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, तुमच्या घरातील सगळ्यांना खूप आवडेल. चला तर मग आता सुरुवात करूया. ज्या दिवशी आपल्याला मटकीची भाजी बनवायची असते त्याच्या अगोदरल्याच दिवशी आपल्याला मटकी ही भिजत घालायची असते. अगोदरल्या दिवशी सकाळीच मी मटकी भिजत घातलेली आहे आणि संध्याकाळपर्यंत मटकी भिजल्यानंतर आता यातील आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे. एका चाळणीमध्ये ही मटकी मी आता काढून घेत आहे. आता यामधील सर्व पाणी हे निघालेलं आहे. आता आपल्याला ही मटकी एका कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून ठेवायची आहे. इथं मी एक कॉटनचा रुमाल घेतलेला आहे. आता या रुमालामध्ये घट्ट अशी आपल्याला मटकी बांधून ठेवायची आहे आणि एका मोठ्या पातेल्यामध्येही आता आपल्याला यावरती झाकण ठेवून ही रात्रभर असंच ठेवून द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही बघू शकता खूप मस्त अशी आपल्या मटकीला मोड आलेली आहे. आता अगोदर आपण मटकी शिजवून घेऊयात. त्यासाठी मी कढईमध्ये 2 ते 3 चम्मच तेल घातलं, त्यामध्ये अर्धा चम्मच हळद घालायची आणि आता मटकी घालायची आहे. आता तेलामध्ये ही मटकी मस्त अशी परतून घ्यायची अगोदर. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मटकी शिजेल इतपत यामध्ये पाणी घालायचं आहे. अगदी कमी पाणी आपल्याला इथं घालायचं आहे. आता पूर्ण मिक्स करून यावरती आता आपल्याला झाकण ठेवून अगदी 3 ते 4 मिनिट ही मटकी शिजवून घ्यायची आहे. 3 ते 4 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता खूप मस्त अशी आपली मटकी शिजलेली आहे. आता आपल्याला भाजी बनवण्यासाठी वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी मी इथं अगदी कमी प्रमाणात खडा मसाला घेतलेला आहे. 2 मीडियम साईजचे कांदे कट केलेले आहे, थोडंसं खोबरं कट केलेलं आहे, कोथिंबीर कट केलेली आहे, 4-5 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि थोडंसं तुकडं मी अद्रकचं सुद्धा कट केलेलं आहे. आता सर्वात अगोदर आपल्याला मसाले हे भाजून घ्यायचे आहे. आता खडा मसाला मी थोडंसं तेल टाकून लालसर रंग येईपर्यंत हा भाजून घेते. त्यानंतर कांदासुद्धा आपल्याला लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे आणि कट केलेलं खोबरंसुद्धा आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे. आता याचं आपल्याला वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी मी अगोदर खडा मसाला हा मिक्सरला फिरवून घेते, म्हणजे पाणी न घालताच याची बारीक अशी पूड तयार करून घेते. त्यानंतर यामध्ये आपले उरलेले जे ओले मसाले आहेत ते घालायचे, थोडंसं पाणी घालायचं आणि याचंसुद्धा वाटण तयार करायचं आहे. आता आपल्याला फोडणी द्यायची आहे. त्यासाठी मी कढईमध्ये 5 ते 6 चम्मच तेल गरम व्हायला ठेवलेलं होतं. त्यामध्ये आता आपण तयार केलेलं वाटण घालायचं आहे.
आता मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून हे सुद्धा आपल्याला या वाटणामध्ये घालायचं आहे आणि व्यवस्थित असं हे वाटण आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी 1 ते 1.5 चम्मच मिरची पावडर घालते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरची पावडर ही कमी जास्त करू शकता. आता आपल्याला या वाटणाला मस्त तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता खूप मस्त असं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये 1 ते 1.5 चम्मच मी इथं गरम मसाला घातलेला आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची आणि पूर्ण मसाले हे मिक्स करून घ्यायचे. आणि त्यानंतर यामध्ये जी आपण मटकी शिजवून घेतलेली आहे ती मटकी घालायची आणि व्यवस्थित अशी या मसाल्यामध्ये आपल्याला ही मिक्स करून घ्यायची आहे. आणि अगदी थोडं थोडं करत यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. जास्त पातळ असा याचा रस्सा आपल्याला बनवायचा नाही, थोडीशी घट्टसरच याचा रस्सा ठेवायचा आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर घालायची, चवीनुसार मीठ घालायचं आणि 5 मिनटं उकळी येऊ द्यायची. तुम्ही बघू शकता 5 मिनिटानंतर खूप मस्त अशी आपली मटकीची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.